तो खूब खोल कर कर रहा है वाला तो परिष्करण कर रहा है तथा विश्वारेदाहश्चिनस्तारच्छो अरिष्टानेमिहि रस्तेनो प्रेयदातरदातु त्वत्वस्त्येस्तुयाविनाशार्ख्या पुणियामिदरायले रक्षितारो वयं देवान आयुः प्रति अन्तु जीवदे अन्तूर्वयाणि वि ऊमहे भयं मोमक्षी यतयते भगवान नारायण के अभिनेगे सभी शत्रपति शिवाजी महाराज जय मंगलमूर्ति मोरया गणपति बाप्पा असं नाही केलं पाहिजे त्याचे परिणाम नाहीये कधके येणार माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचा जय माननीय आदित्यजी ठाकरे साहेबांचा जय हो भवानी कोणचा जय आवाज कोणचा छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी जय शिवाजी जय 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 भवानी जय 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 भवानी हे जय ಓಕೆ ಸರಿ ರೇಡಿ पुराण एमएलडी तो तो बाहेर ओके साहेब आज प्रचार कार्यालय उद्घाटन करण्यासाठी स्तंभ पूजन झाले काय सगळा आज पूजा करण्यात आली नाही काय झालं आता वेळ कमी आहे वेळ कमी आहे म्हणून त्या ठिकाणी ह्या आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाच्या प प्रचार कार्यालयाचा लोकसभेच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ स्तंभपूजन करून करत आहे आणि कारण काय आहे का, का, का वेळ कमी असल्यामुळे आम्ही जवळपास एक महिना आधीच करणार होतो परंतु मग नंतर हळूहळू आपण करू करू पण आज मात्र त्या ठिकाणी आम्ही मुहूर्त पाहून त्या ठिकाणी हे केलेलं आहे आणि निश्चितच सांगतो की माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या गटाचा विजयच होईल असं या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगतो महाविकास आघाडीचं जागा वाटप झालं नाही ही जागा अजून कोणाला सुटेल हे निश्चिती नाही मग ही घाई कशाला नाही नाही ही जागा शिवसेनेची आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची हे तर सर्वश्रुत आहे आणि मागे दोन तीन वेळेस मिटिंग झाली त्यामध्ये हे नक्की झालेलं आहे त्यामुळे आम्ही हे करतो आहे जर असंच करत असलं तर जे काही वेळ व्हायला लागला तो वेळ नको व्हायला म्हणून त्या ठिकाणी ते आता आणि आता फर्स्ट काय दोन दिवसात आचारसंहिता लागेल मग आपल्याला बऱ्याच गोष्टी करता येत नाही म्हणून या ठिकाणी आम्ही आमच्या पक्षातर्फे त्या ठिकाणी हे कार्यालयाचं शुभारंभ स्तंभपूजन करतोय आणि माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे हे जे आदेश देतील तो आदेश सर्वांना शिरसावंद आहे पूजन करणारे नेते इथले उमेदवार म्हणावे नाही मी कारण काय प्रत्येक वेळेस मीच पूजन करतो कोणताही कार्यक्रम असो कोणतेही कार्य कार्यक्रम असो आंदोलन असो पूजन असो व्यासपीठ असो काही असलं कार्यक्रम असो ते मी म्हणजे विधियुक्त पूजेने काम करतो माझा विश्वास देवावर हो आहे माझा विश्वास या पूजा पाठवर आहे म्हणून आम्ही सुरुवात करतो त्याची तुमची तयारी आहेच ना पण इच्छा तर आहे ना नाही त्याने आदेश दिला तर लढणारच मी उद्धवसाहेबांनी आदेश आला तरच तुम्ही उमेदवार नाही हो प्रश्नच येत नाही तोपर्यंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेकर ओके काही करताय का तुम्ही दोन चार दिवसात आचारसंहिता नाही नाही दोन चार दिवसात आचारसंहिता लागेल आणि नंतर मी तुम्हाला सांगितलं ह्या जागेवर अनेक लोकांचा डोळा होता आणि मग ती ही आमची परमनंट जागा असल्यामुळे तिथे वगैरे डिस्टर्ब नको म्हणून आम्ही तरी घाई केली नाही आम्ही एक महिना पूर्वीच करणार होतो पण आम्ही आज केलं मुहूर्त पाहून आजचा मुहूर्त चांगला आहे ते मुहूर्त पाहून गुरुजींनाचे पूजा पूजापाठ करून ते केलं आम्ही शहानी इथं सभा घेतली म्हटली इथून संभाजीनगरमधून एक कमळ मोदींना द्या आव्हान केलं जनतेला त्यांनी कोणतं कमळ कुठे कमळ इथे कमळ तरी आहे का आता ते दुसरंच काहीतरी दिसतं इथं असं ते आमचे मित्र म्हटले दत्ताजी राव की हे यांना तिकीट मिळतं त्यांना तिकीट मिळतं म्हणून म्हटलं ते मग कुठे कमाल ओके प्रश्न प्रश्न असा आहे की एकीकडे उद्धव ठाकरे विदर्भाचा सगळीकडे दौरा करतायत आणि दुसऱ्या बाजूला जागा वाटपाचा जो तिढा आहे तो सुटलेला नाही तुम्ही शिवसेने काय काय का तुम्ही शिवसेनेचे मोठे नेते आहात तुम्हाला सुद्धा त्या निर्णय प्रक्रियेत सामावून घेतलं जातं म्हणून तुमच्यासाठी प्रश्न आहे की संभाजीनगरचा उद्धव ठाकरे गटाचा उमेदवार कोण माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना हेच आमचे उमेदवार आहे धाराशिवमध्ये ओमराजे यांचं उमेदवारी जाहीर केली सभेतूनच उद्धव ठाकरे